नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळपासून तुफान थंडी बरं का. खऱ्या अर्थाने कालपासून थंडी खूप वाढली. आपले काल जे कांदे आपण खालती जे कांदे भरले कॅरेटमध्ये, तर आज ते निलावाला नेले आंदर्श मार्केटला बरं. तुला काही नेले नाही आपण आज ते. तर ते सागरला रात्री म्हणजे नऊ दहा वाजता सागरला गाडी भरून दिली. मग सागर गाडी घेऊन आंदर्शला गेलाय. निलावला आपण काय जाणार नाही, सागरला सांगितलं तुझं तू निलाव करून घे. आता आपल्या मित्रांनो नाही का जी गोलटी राहिली होती ना ती घरी आणायची बरं का. तर गाडीवरती ब्रॅकेट टाकू आणि आपण त्यांनी गोलटी भरता येते, तर जाऊन ती गोलटी घरी घेऊन येऊ आपण ते. आणि कारण आपण ते रान तयार करून कांद्याची लागवड करायची, त्या हिशोबाने रान तयार झाला पाहिजे आपल्याला. तर गोलटी तरी गोळा करून घेऊ आणि जमलं तर आज किंवा उद्या सकाळी सकाळी नांगरायला सुरुवात करू. चला वावरात जाऊ आपण खाली तिकडं. मित्रांनो, या व्हिडिओ तुला सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया आज दिवसभराची काम आपली. मित्रांनो, गोलटीचे कॅरेट ना आपण गाडीवरती बांधून घरी आणून टाकतो बरं का. तर सारे कॅरेट घरी गोळा करून घेऊ, कारण का आपल्याला ना ते रान तयार करायचं आहे. तर रान तयार करायसाठी सर्व कॅरेट अजून जवळपास चार पाच कॅरेट भरतील. किती भरतील? चार पाच भरतील का? चार पाच कॅरेट. तर चार पाच कॅरेट घरी घेऊन येऊ आपण. चला, शिवाची शाळा सुटली तर शिवाला घेऊन येऊ घरी आपण बरं का. ऊन ऊन खूप पडायला लागलंय, पण थंडीचं काय जायचं नाव घेत नाही थंडीवर. थंडी तुफान आहे, सकाळी गारवा तर खूप आहे. तर शिवाला शाळेतून घेऊन येऊ आणि बाकीची कामं बघलो आपल्या दिवसभराची. शाळेतून घेऊन आलो, तो बकरांसोबत खेळतो. जेवण झालं आमचं, जेवण शिवाचं माझं जेवण झालं. गाईंना पाणी पाजायची वेळ झाली, पण आपल्याला नाही का आपण सकाळी तळ्यावरती मोटर चालू करून दिली. तर तळ्यात पाणी बघू किती फुलवरती आलं, म्हणजे जास्त होईल तर बंद करावं लागेल तळ आपण. तर तळ्यावरती एक चक्कर मारू बघू आपण एकदा. इकडं आपला हा घास एकदम व्यवस्थितरित्या सेट झाला बरं पूर्ण. आपण ना सकाळपासून मोटर चालू करून दिली तळ्यावरती बरं का. आपण मागे पाऊस आला त्यावेळेस तळ खाली गेलो होतो एमटी. आता बघू किती लोड होतोय. आणि आपलं एक दोन ठिकाणी तळ थोडंसं नाही का आपण ज्या गोण्या लावल्या होत्या त्या खाली निघून गेले, तर ते आपल्याला लोड करायचे, म्हणजे तिकडून सेट करायचे आहे. तर त्या पण सेट करू. हाय अजून भरायला बाकी खूप भरून देऊ आपण तेवढं तळावर, काय अडचण नाही भरायला लागत. आज दिवसभर जर लाईट चालली तर किती मोठं भरणं होऊन जाईल याच्यामध्ये. चल घरी चल आता. काय कुठे गेलं पाणी? पाणी गेलं बंद झालं. चल चला घरी जाऊ आता. काय पाणी वगैरे पाजू आपल्याला नाही का. एक पट्टी कांद्याची आपल्या तिकडच्या वर गव्हा शेजारी लावलेली होती, ती उपटून ठेवायची. त्यानंतर मग आपल्याला काकडीचे रोपं म्हणजे काकडीचे झाड आहे ते रान खाली करायचे पूर्णपणे. पहिलं आपण नाही का गाईंना पाणी पाजू, त्यानंतर आपण कांदे उपटून घेऊ. कांदे झाले की मग काकडीकडे येऊ. आपल्याला उद्याकडं रान पण इकडे बेड पण वाढायचे आहे, कारण आपल्याला लागवड दोन तीन दिवसात आपल्या कांद्याची लागवड पण चालू करणार आहे. म्हणून दोन तीन दिवस नाही तर पुढच्या रविवार सोमवार मंगळवार आपली लागवडीला सुरुवात होऊन जाईल. त्याशिवाय आपल्याला इकडे बेड वगैरे पाडून ड्रिप वगैरे पसरून ठेवायचं आहे. तर आजच्या दिवसभर जेवढं जेवढं काम आहे तेवढं काम पटापटा सुरुवात करू आपण.
चला गायांना पाणी पाजायला सुरुवात करून घेतली, तर साऱ्या गायांना पाणी वगैरे पाजून घेऊ आणि मग याला झोपी लावू, कारण हा झोपणार नाही, हा झोपल्याशिवाय काम करून देणार नाही. याला झोपी लावून देऊ गायन पाणी पाजून झाल्यावर. मित्रांनो चला शिवा झोपी गेलाय. आपण आता कांदे उपटायला बिलकुल आपले कांदे राहिले उपटायचे ना, तर ते कांदे उपटून घेऊ एकदा. आप्पा गेले माझ्या पुढे वावरात, तर आपण पटापट कांदे उपटू. त्यानंतर आपल्याला काकडीकडे बघायचं आहे, काकडी तोडायला म्हणजे काकडीची डायरेक्ट झाड आहे ना, झाडं कट करायला सुरुवात करून जाऊ आपण आता. पण पहिले कांदे उपटून घेऊ आपण. आपला गहू पण वाळत लागला बरं का, मुंबई लागला वाळायला, पूर्ण पण वाळला का मग सोंगून घेते. काय म्हटले? हा उकरण लागल, ठीक आहे आणतो. मित्रांनो कांदे उपटवताना खुडायला लागले होते, आपण कोरणं मागवलं. कोरणं म्हणजे असं असतं, शेतकरी मंडळी असेल त्यांना माहितीच आहे, बाकीच्यांना नसेल माहिती. तर याला कोरणं म्हणतात. याने कांद्याच्या खालून घालायचं आणि मग कुठल्या कांदा वरती काढायचा, यासाठी कोरणाचा वापर होतो. तर रान थोडंसं नाही बरं, त्याच्यामुळे निघत नाही कांदे म्हणे, तर कोरणं घेऊन जाऊ आपण, मग कांदे काढून घेऊ. मित्रांनो शिवाची पण झोप झाली, त्याला पण वावरात घेऊन जाऊ, कारण घरी काय एकटा बसणार नाही निवांत तो. तर घरी उद्योग करत असतो, त्याला वावरात घेऊन जाऊ कांदे उपटायला बरं का. आपण चला उपटायचं का, आपण शिवाला गेला होतो घरी, घेऊ पटापट उपटून. मित्रांनो दोन वेळ उपटायचं राहिला, बाकी सर्व उपटून झाला बरं का आपला. चला जाऊ घराकडे, आपल्या घरी जाऊन गाईंचं आत्ता आवरायचं पण आहे, चारा पाण्याची व्यवस्था करायची. घरी जाऊन गाईंना चाऱ्याची वैरण करू आपण. शेण पाणी आवरलंय, गाईंना वरती बांधून दिलं. गाईंना मुरघासाची जी कुट्टीची होती आपली ती खायला टाकून दिली बरं का. तर बाकीच्या वासाला खायला टाकून दिली. दिवस पण वावरातील चालला मित्रांनो. आता नाही का बाकी फ्रेश बिश होत थोडंसं, हा हातपाय धू, चहा वगैरे पिऊ आपण. मित्रांनो आज आहे ना गारवा खूप आहे बरं का, त्याच्यामुळे गाईंना चाळीमध्ये आतमध्ये निवारायला निवारायला बांधून देऊ. तर चाळीमध्ये ट्रॅक्टर आणि ते तर ते बाहेर काढून घेऊ आपण एकदा. तर शिव चाल ट्रॅक्टर बाहेर काढून घेऊ, कॅरेट वगैरे व्यवस्थित लावू आणि संध्याकाळी गाई आतमध्ये चाळी बांधून देऊ. चला कॅरेट एक लावून घेऊ, ट्रॅक्टर बाहेर काढून घेऊ आपण. उचल आला चल, लय काम करतो रे आमचा शिवा, लय काम करतो. चल संध्याकाळची गाईची व्यवस्था केली शिवानी आणि मी, आणि अंधार पण पडायला लागलाय आणि या व्हिडिओला सामान झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.